नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी वसमत रोडवरील रहाटी पाटीजवळ दिनांक 1 जून 2025 रोजी पहाटेच्या सुमारास 1:30च्या सुमारास अपघाताची घटना घडली होती. परंतु या अपघातामध्ये पोलीस प्रशासन ज्या लोकांचा अपघात झाला होता त्यांना तर त्यांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याच गाडीने MH 20 7687 या गाडीने एका ऑटोलासुद्धा धडक दिली होती. त्या ऑटोमध्ये 4 व्यक्ती बसलेले होते. त्या व्यक्तीमध्ये अजय विजय पवार राहणार साखला प्लॉट, गौरी जाधव, प्रिया जाधव, रामा लक्ष्मण काळे या लोकांना त्या गाडीने धडक देऊन उडवले होते आणि ते गाडी थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु ती गाडी वेगाने निघून गेली, असे या दुखापत झालेल्याचे म्हणणे आहे. परंतु ज्यावेळेस त्या रात्री त्यांना ॲम्ब्युलन्सने जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केले, पोलीस प्रशासनाने याची काहीच दखल घेतली नाही. परभणी वसमत रोडवरील रहाटी पाटीजवळ माल वाहतूक पिकअप व कारच्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी 1 जून रोजी पहाटे 1:30च्या सुमारास घडली होती. याबाबत मयताचे चुलत भाऊ यांच्या तक्रारीवरून ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु ज्या ऑटोमध्ये हे 4 बसलेले होते त्यांचा पोलीस प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांना न्याय दिलेला नाही. अजूनही ते परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार करत आहेत आणि न्यायाची मागणी करत आहेत. ताडकळस पोलीस प्रशासन याकडे लक्ष देईल काय?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.